चल। परेड बगल शस्त्र। परेड तीनों दिन के कूच कॉलम में दाहिने चलेगा, दाहिने मुड़।
परेड संचलनाची सुरुवात होत आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. पहा, जवानांच्या हातांची हालचाल आणि पायाचा जमिनीवर पडणारा तो एकसारखा आवाज.
क्रमांक एक प्लाटून अप।
जवानांच्या हाताची हालचाल आणि पायाचा जमिनीवर पडणारा तो एकसारखा आवाज, जणू काळजाची धडधड एक झाली आहे. ही शिस्त, हा गणवेश आणि ही निष्ठा केवळ एका देशासाठी आहे, माझ्या महान भारत देशासाठी. सर्वप्रथम प्लाटून क्रमांक एक बुलढाणा पोलीस दल पुरुष पुरुष येत आहेत. प्लाटून कमांडर आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग राजपूत. सुपरनंबरी आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास पाटील. प्लाटून क्रमांक एक, दोन आणि तीन बुलढाणा पोलीस दल पुरुष. श्रोते हो, आता आपल्या या मंचासमोरून अत्यंत दिमाखामध्ये येत आहेत जिल्ह्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा मुख्य कणा बुलढाणा जिल्हा पोलीस दलाचे पुरुष संचलन पथक. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ज्यांच्या नजरेत जिद्द आणि काळजात देशप्रेम ओतप्रोत भरलेलं आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजेच सज्जनाचे रक्षण आणि दुर्जनाचा नायनाट हे ब्रीद वाक्य केवळ यांच्या वर्दीवरच नाही तर यांच्या रक्तात प्रत्येक थेंबात भिनलेले आहे. पहा, जवानाच्या पायाचा तो आवाज जणू जमिनीलाही आपल्या या सुपुत्राच्या पराक्रमाचा अभिमान वाटत आहे. प्लाटून क्रमांक दोन बुलढाणा पोलीस दल पुरुष, प्लाटून कमांडर सहाय्यक पोलीस निरीक्षक दुर्गेश राजपूत तसेच पोलीस उपनिरीक्षक भूषण पाटील.
प्लाटून क्रमांक तीन बुलढाणा पोलीस दल पुरुष. प्लाटून क्रमांक चार नभी तिरंगा डौलाने फडकतो, जवानाच्या शौर्याची गाथा सांगतो. तुमच्या अंगावरील ही वर्दी केवळ वेश नाही, तर या मातीसाठी दिलेली निष्ठेची शपथ आहे. प्लाटून क्रमांक चार जिल्हा वाहतूक शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद इंगळे प्लाटून कमांडर, तसेच सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक गडवार. बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेचे पुरुष या ठिकाणी संचलन करत होते. यानंतर प्लाटून क्रमांक पाच बुलढाणा होमगार्ड पुरुष, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक भूषण निकाळजे, सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक दीपक चव्हाण. जवानांच्या पावलामधील तो आत्मविश्वास. हे जवान केवळ परेड पुरते मर्यादित नसून ते आपल्या समाजातील एक जागरूक घटक आहेत. गणवेशातील ही शिस्त आणि डोळ्यातील कर्तव्य भावना हेच सर्वात मोठे वैभव आहे. प्लाटून क्रमांक सहा बुलढाणा होमगार्ड महिला, प्लाटून कमांडर मंदाकिनी पांडव, सुपरनंबरी अनिता सरकटे. हाती असेल पाळण्याची दोरी तर देशाचे रक्षण करी, अशी ही महाराष्ट्राची नारी, आज नभी झेप घेई भरारी. जिजामाता महाविद्यालय N C C Buldhana, platoon commander Vaishnavi Nikalje, सुपरनंबरी प्रतीक गवई. या जवानांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण जोरदार टाळ्यांनी जवानांचा उत्साह वाढवूया. यानंतर आपल्या समोर येत आहेत राष्ट्रीय मिलिटरी स्कूल विद्यार्थी. राष्ट्रीय military school Buldhana, platoon commander Dinesh Ingale व सुपरनंबरी आहेत कुणाल चौधरी. शिस्तीचा महामेरू, राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचे छात्र सैनिक. यानंतर आपल्या समोर येत आहेत राष्ट्रीय सैनिक स्कूल चे मुले, scout guide, platoon commander Kunal Chaudhari व सुपरनंबरी आहेत तुषार राठोड. वंदे मातरम आणि सदैव तयार हा मंत्र जपणारे हे चिमुकले वीर आज या कवायत मैदानावर आपल्या जिद्दीचे दर्शन घडवत आहेत. शिस्तीचे हे बाळकडू, ध्येयाची ही आस, सेवा हीच भक्ती याची, हाच यांचा श्वास. यानंतर प्लाटून क्रमांक दहा मुलींची सैनिकी शाळा चिखली, प्लाटून कमांडर आहेत अक्षदा कडू आणि सुपर नंबरी आहेत रोशनी चव्हाण.
हाती लेखणी मनी क्रांती आणि अंगात सळसळे रग, मुलीच्या या शौर्याला आज पाहत आहे हे जग. चला तर या सर्वांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यानंतर आपल्या समोर येत आहेत student police cadet platoon commander Vedant Santosh Wahurkar तसेच Jayashree Ganesh Athawale. Student police cadet हा कार्यक्रम राष्ट्रीय पोलीस मिशन अंतर्गत गृह मंत्रालय भारत सरकार यांच्याद्वारे राष्ट्रीय स्तरावर सन दोन हजार अठरा पासून राबवला जात आहे. यानंतर आहेत प्रबोधन विद्यालय बुलढाणा मुले, प्लाटून कमांडर उदय परिहार आणि सुपर्णप्रिय आहे कृष्णा सारटे. प्रबोधन विद्यालय मुली, प्लाटून कमांडर अक्षरा निवाळे आणि सुपर्णप्रिय विशाखा राऊत. प्रबोधन म्हणजे जागृती. आपल्या नावाप्रमाणे समाजाला प्रबोधन करण्यासाठी आणि राष्ट्राचा धुरा सांभाळण्यासाठी सज्ज असलेले हे तरुण विद्यार्थी. यानंतर आपल्या समोर येत आहेत बँड पथक पोलीस मुख्यालय बुलढाणा. शिस्त, जिद्द आणि कर्तव्यपरायणतेचा वारसा जपणारे आमचे बुलढाणा पोलीस दल. यानंतर श्वान पथक बुलढाणा. श्वानचे नाव आहे एंजल. प्लाटून कमांडर चालक अनिल जाधव आणि सुपर्णप्रिय आहेत रवींद्र बोर्डे. मोटार परिवहन विभाग चालक आहेत राजेश शिंगणे. अत्यंत दिमागदार आणि डोळ्याचे पारणे फेडणारं हे संचलन संपन्न होत आहे. जवानांच्या या जिद्दीला आणि शिस्तीला एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन आपण यांना दाद देऊया. Fire and emergency services Buldhana Municipal Council Buldhana. यानंतर एडेड हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय यांची राष्ट्रीय हरित सेना. एडेड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने पर्यावरण संवर्धन संदर्भातील हा हलता देखावा. राष्ट्रीय हरित सेना प्रमुख श्री राजेंद्र तोमर सर. यानंतर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने उपवन संरक्षक वन विभाग बुलढाणाच्या वतीने मानव वन्यजीव संघर्ष आधारित जागृती निर्मित चित्ररथ प्रदर्शित आहे. मानव वन्यजीव संघर्ष म्हणजे मानव आणि वन्य प्राणी एकाच परिसरात येऊन एकमेकावर जीवनावर होणारा नकारात्मक परिणाम.
यानंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय आणि अस्मिता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने बालविवाह मुक्त भारत चित्ररथ या ठिकाणी येत आहे. बालविवाह मुक्त भारत अभियान, Child Marriage Free India Campaign हे भारत सरकार व विविध राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नातून राबवले जाणारे राष्ट्रीय पातळीवरील जनजागृती व कृती अभियान आहे. यानंतर श्री शिंदे गुरुजी कन्या विद्यालय, राष्ट्रीय हरित सेना, सामाजिक वनीकरण विभाग, सामाजिक वनीकरण विभाग बुलढाणा, सामाजिक वनीकरण विभाग व राष्ट्रीय हरित सेना, श्री शिंदे गुरुजी कन्या विद्यालय बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा चित्ररथ. सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण उत्साह वाढवूया. यानंतर आजच्या या मंगलदिनी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात आपण एका विशेष पर्वाकडे वळत आहोत. हे पर्व म्हणजे कर्तृत्वाचा सन्मान करण्याचे.